हॅलो एव्हरीवन, मी संपदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या एका छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आहे ना, मी छान अशी रेडी झाले होते आणि वेणी पण घातली होती, कारण माझे केस आहे ना खूप सॉफ्ट झाले होते आणि आजकाल मी थोडी केसांची काळजी घ्यायला लागली आहे, म्हणून ड्रायपासून थोडे सॉफ्ट व्हायला लागलेत केस. त्याच्यानंतर आहे ना बाहेर जायचं होतं म्हणून पाणी वगैरे पिऊन घेतलं, कारण आहे ना मी बाहेर गेल्यावर म्हणते आहो ना मला पाणी पाहिजे, मग वीस रुपये कुठून वाचवायचे म्हणून मी घरूनच पाणी पित असते. आणि ते जॅकेट पण माझ्या माझ्यासाठी माझ्या आहोंनी घेतले म्हणून मी ते रोजच घालते आजकाल. नंतर आम्ही गेलो होतो बाहेर, कारण पाणीपुरी वगैरे खायची होती. एका ठिकाणी पाणीपुरी खाल्ली आणि दुसऱ्या ठिकाणी भेळ खायला आलो, कारण आहे ना आम्ही इकडे पाणीपुरी खातो ना ती छान लागते आणि दुसरी साईडला आहे ना भेळ खातो ते तिथली भेळ छान आहे, म्हणून असं वेगवेगळं आम्ही खात असतो. त्याच्यानंतर आहे ना घरी आलो, भूक नव्हती आणि मग आहे ना नूडल्स दिसले, कारण जे डीमार्टवर घेऊन आली होती ना ते नूडल्स तसेच होते. म्हटलं चला भाज्या वगैरे आहेत तर करून टाकते. आणि तेवढ्यात लाईट पण गेली होती आणि माझे नूडल्स तयार पण झाले होते आणि एवढा पसारा झाला होता ना का विचारूच नका. मग छान आहे ना आम्ही दोघांनी मस्त नूडल्स आहे ना एन्जॉय केले. आणि माझ्या अहो बोलत होते, अगं बाई त्या दिवशी अडीचशे रुपयाचे आणले आपण नूडल्स, त्यापेक्षा असे घरीच बनवत जा, छान झाली टेस्ट, कारण त्या हक्का नूडल्सची शेजवानची इतकी भारी टेस्ट आहे ना की भा खूपच छान, कधीतरी खायला मज्जा येते, कधीतरी खाल्लं पण पाहिजे बाहेरचं. म्हणून असं मी काहीसं ट्राय केलं होतं. आणि संध्याकाळी आम्ही जवळजवळ साडेबारा वाजता जेवण केलं, मस्त पिक्चर बघत आहे ना आम्ही जेवण केलं होतं, कारण आम्हाला माहीत होतं भूक तर लागणार नाही लवकर, म्हणून मी लेट जेवण केलं होतं. बा.